नवरात्रीत न चुकता करा आई भगवतीची आवडती सेवा, कुंकुमार्चन आणि लवंगार्चन. पूजेचे साहित्य, पद्धत, संपूर्ण माहिती. नऊ दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे लवंगार्चन व कुंकुमार्चन. कसे करावे, कधी करायचे ते जाणून घ्या. लवंगार्चन आणि कुंकुमार्चन आणि या दोन विशेष पूजाविधी नवरात्र देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रभावी मानले जातात. हे दोन्ही उपाय साधारणतः पूजेमध्ये केले जातात आणि देवीच्या कृपेने भक्तांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कुठल्याही एका दिवशी जमल्यास अष्टमीला किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा तुमच्या कुलस्वामीचा जो कुठला वार असेल त्या दिवशी देवीला लवंगार्चन आणि कुंकुमार्चन करावे. लवंगार्चन किंवा कुंकुमार्चन क करताना घटाच्या ठिकाणी देवीचे रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही करू शकता. लवंगार्चन किंवा कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवी समोर उभी आहे असा भाव ठेवा. एक. लवंगार्चन. लवंगाने पूजा. लवंग हा एक औषधी द्रव्य असून त्याचा सुगंध आणि उष्ण गुणधर्म देवीला प्रसन्न करतात. लवंग देवी दुर्गेच्या विशेष प्रिय वस्तूंपैकी एक मानली जाते आणि त्याद्वारे देवीला अर्पण केल्याने भक्तांना देवीची कृपा प्राप्त होते. पूजेचे साहित्य. लवंगार्चन आणि कुंकुमार्चन करण्यासाठी सामान सारखेच आहे. कुंकुमार्चन करताना कुंकू आणि लवंग अर्चन करताना लवंग आपल्याला लागणार आहे. तुम्ही किती जप करता त्यानुसार तुम्हाला लवंगा ठेवायचे ठेवावे लागतील. सोबत फक्त कुंकवाऐवजी लवंग आपल्याला जितकी लागेल तितक्या हिशोबाने घ्यावी लागेल. दोन. एक तामण, हळदी कुंकू, विडा, सुपारी, पाच फळे, कापसाचे वस्त्र, पूजेस बसायला आसन, अत्तर, सर्व प्रकारची सुवासिक फुले, गजरा, वेणी, निरांजन, समई, सुट्टे पैसे, धूप, दीप, नैवेद्य, साखर घातलेले गोड पदार्थ, दूध, पेढे, घरी केलेला गोड पदार्थ आणि दुपारी महानैवेद्य. दिवसभर समई लावून ठेवावी. पूजेत बसण्यापूर्वी घरातील मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. दूध वस्त्र वेसावे. पुरुष वे पूजेस बसणार असतील तर जानवे घालावे. देवीची देवाऱ्यातील मूर्ती एका तामणात घेऊन चौरंगावर किंवा पाटावर ठेवावी. तिला सुभाषिक पाण्याने, दुधाने अंघोळ घालून पुसून हळदीकुंकू लावावे. फुलाने अत्तर लावावे. मग कुंकुमार्चन किंवा लवंगार्चन करण्यास सुरुवात करावी. पहिली पद्धत. लवंगार्चन करण्यासाठी पद्धत. पूजास्थळ तयार करा. स्वच्छ आणि शांत स्थळी देवीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. स्नान आणि शुद्धीकरण. स्वतः शुद्ध होऊन स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ, एक हजार एक तुम्हाला जितके जप करायचे आहेत त्यानुसार लवंग घ्या. पूजेच्या म्हणजे जपाच्या संख्येवर हे अवलंबून असते. लवंग अर्चन करताना ले देवीच्या चरणावर किंवा देवीच्या समोर लवंग ठेवावेत. प्रत्येक लवंग ठेवताना किंवा अर्चन करताना अर्पण करताना देवीचे एक मंत्र जप करावा. मंत्र: ओम दुर्गाये नमः.
लवंग अर्पण केल्यानंतर देवीला धूप आणि दीप दाखवावा. देवीला नैवेद्य म्हणून गोड पदार्थ अर्पण करावा. लवंग अर्पण करताना किंवा अर्पणानंतर देवीच्या मंत्राचा जप करावा. तो मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः यापैकी आपल्याला जे शक्य असेल त्या मंत्राचे जप करत करत लवंगार्चन करायचे, म्हणजे लवंगाचे अर्पण करायचे. लवंगार्चन केल्याने आर्थिक संकटे दूर होतात आणि देवीची कृपा प्राप्त होते. घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि घरातील शांती व सौख्य येथे. लवंगाच्या पूजेतून विशेष आरोग्य लाभते, कारण लवंगाची उष्म गुणधर्म असतात, ज्यामुळे वातावरण शुद्ध होते. दुसरी पद्धत, कुंकुमार्चन पद्धत. कुंकुमार्चन महत्त्व. कुंकू हे शुभतेचे आणि देवीच्या शक्तीचे प्रतीक आहे. कुंकू हे सौभाग्य, समृद्धी आणि देवत्वाचे प्रतीक मानले जाते. कुंकू अर्चनाद्वारे देवीला प्रसन्न केले जाते आणि जीवनातील शुभफळ प्राप्त होतात. कुंकुमार्चन करण्याची योग्य पद्धत. पूजास्थळी देवाची देवीची मूर्ती किंवा टाक किंवा चित्रासमोर आसन घेऊन शुद्ध स्थळी बसून पूजा सुरू करा. कुंकुमार्चन कुंकू तयार ठेवा, जे तुमच्या देवी पूजेसाठी पवित्र मानले जाते. देवीचा नामजप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणांपासून मस्तकापर्यंत वहा. ही पूजा स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, याला कसलेच बंधन नाही. काही ठिकाणी कुंकवाचे स्नान घालतात किंवा केवळ चरणांवर वाहतात. देवीला लावलेले कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावा. कुंकुमार्चनाने मूर्ती जागो जागृत होऊन मूर्तीतील शक्ती व कुंकवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो. आपली श्रद्धा जितकी जास्त तितकी अनुभूती जास्त. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्तमचा पाठ पंधरा वेळा करावा. सोळाव्या वेळी संपूर्ण श्रीसुक्तम म्हणून फलश्रुतीही म्हणावी, म्हणजे जी सूक्ताचे एक आवर्तन झाले. काही ठिकाणी सामूहिक रीतीने ही पूजा करतात. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावावी. सर्व पूजा झाल्यावर एका ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरावी. डाळिंब मिळाले तर आणावे. देवीस ते फार प्रिय आहे. नवरात्रीचे नऊ दिवस एका निरंजनात अगदी लहान कापूर घेऊन तो प्रत्येक खोलीत जाळावा. घराला चार खोल्या असतील तर प्रत्येक खोलीत ते निरांजन घेऊन जावे आणि तिथे कापुराची वडी त्या जाळावी. मग ते उचलून दुसऱ्या खोलीत न्यावे आणि पुन्हा तेच करावे. याने घरात अत्यंत सकारात्मक ऊर्जा आणि लहरी निर्माण होतात. कुंकू अर्पण करताना देवीच्या चरणांवर कुंकू अर्पण करा. प्रत्येक वेळी कुंकू अर्पण करताना देवीचे मंत्र जप करा. मंत्र असा आहे, ओम श्री दुर्गाय नमः. नऊ वेळा कुंकू अर्पण. देवीच्या नवदुर्गा स्वरूपांचे स्मरण करत नऊ वेळा कुंकू अर्पण करा. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर गायत्री मंत्र या तिन्ही मंत्रांचा कमीत कमी सोळा वेळा जप करत करत देवीला कुंकू अर्पण करावे.
त्यानंतर देवीला दूध, साखरेचा, खिरेचा, कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून आरती करून देवीची स्तुती करावी. कुंकुमार्चन दरम्यान श्री सुक्तम, लक्ष्मी स्तोत्र किंवा इतर देवीच्या स्तोत्रांचे पठण केले जाते. पूजेच्या शेवटी देवीला फळ किंवा गोड नैवेद्य अर्पण करा. कुंकुमार्चनाद्वारे देवीच्या कृपेने आर्थिक समृद्धी प्राप्त होते. स्त्रियांना सौभाग्य, दीर्घायुष्य आणि आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. देवीच्या शक्तीची अनुभूती मिळते आणि भक्ताला आत्मविश्वास प्राप्त होतो. दोन्ही अर्चनांचे सामर्थ्य असे आहे की लवंग अर्चन केल्याने व्यक्तीच्या मानसिक आणि आर्थिक अडचणी दूर होतात आणि कुंकुमार्चन केल्याने भक्तांच्या जीवनात भरभराट येते. कर्जातून मुक्ती, घरात लक्ष्मी टिकून राहते, लक्ष्मीला लक्ष्मी लाभते, केलेल्या कार्याला यश राहते, व्यवसायात वाढ होते, सौभाग्य समृद्धी येते. देवीचा शक्ती प्राप्त करण्यासाठी प्रभावी लवंगार्चन आणि कुंकुमार्चन या दोन्ही अर्चनांचे एकत्रित पूजन केल्यास देवी दुर्गेची, महालक्ष्मीची किंवा इतर देवींची विशेष कृपा मिळते आणि जीवनातील सर्व प्रकारची संकटे दूर होतात.